नमस्कार, आपण आहोत रेडी या सुंदर अशा गावामध्ये. आज रेडी या गावापासून ऐतिहासिक अशा एका अभियानाला सुरुवात झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं संपूर्ण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील वेंगुर्ला, सावंतवाडी आणि दोडामार्ग या तीनही तालुक्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जाणीव जागर यात्रेचा आज प्रारंभ झालेला आहे. रेडीच्या या पावनभूमीत गणरायाच्या दर्शनाने आज सुरुवात झालेली आहे. माजी मंत्री आणि या पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि एक स्वच्छ प्रतिमा असलेले या भागातील ज्यांनी अनेक कामं केली, विकास त्यांना वेळ कमी मिळाला पण अनेक विकासाची कामं ज्यांनी केली ते माजी मंत्री भोसले साहेब आपल्यासोबत आहेत. आज जाणीव जागर यात्रेला सुरुवात झालेली आहे. खरं तर गेली 15 वर्ष या भागात जी विकास कामे व्हायला पाहिजे होती ती झाली नाहीत आणि म्हणूनच जनतेला, इथल्या मतदारांना त्यांच्या हक्कांची जाणीव करून देण्यासाठी ही जागर यात्रा आहे. काय सांगाल?
आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय शरद पवार साहेब आणि त्याचप्रमाणे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्याध्यक्षा सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमच्या सावंतवाडी, दोडामार्ग आणि त्याचप्रमाणे वेंगुर्ला या मतदारसंघाच्या उमेदवार म्हणून अर्चनाताई घारे परब यांचा आणि संपूर्ण तालुक्याचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि त्याचप्रमाणे त्यांचे सगळे आपले कुटुंबीय अशा तऱ्हेचा हा जनजागरण आपलं करण्यासाठी आम्ही श्री गणपतीला पहिल्यांदा प्रथम नमन केलेलं आहे. या भागाचे आमदार आणि ह्या भागाचे मंत्री 15 वर्ष आमदार राहिलेले आहेत आणि बरीच कामं ह्या भागामध्ये लोकांच्या दृष्टीने झालेली नाहीत. हा परिसर विशेष करून पूर्णपणे दुर्लक्षित राहिलेला अशा तऱ्हेचा भाग आहे आणि ही सगळी कामं जी आहेत ती समजून घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने हा जागरण अशा तऱ्हेचा आम्ही अर्चनाताई घारे परब आणि आम्ही सगळे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांचे या जनजागरण मेळाव्यामध्ये सहभागी झालेलो आहे.